नमस्कार मित्रांनो, मी आहे Pravin Rathod. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये हळद बाजारभाव या ठिकाणी जोरदार या ठिकाणी वाढ पाहायला मिळत आहे. आज पुन्हा भावामध्ये या ठिकाणी वाढ झालेली आहे. आज आपण तीन बाजार समितींचा बाजारभाव बघणार आहोत. सांगली बाजार समिती, मुंबई बाजार समिती आणि hingoli बाजार समिती. रिअल भाव चालू आहे 12,000 22,500 रुपये प्रति क्विंटल. आपली पहिली बाजार समिती सांगली. सांगली बाजार समितीमध्ये 10,344 क्विंटल आवक आलेली होती. जी हळदची जात होती ती राजापुरी होती आणि या ठिकाणी नगाने या ठिकाणी हा जो आहे आलेला होता. यामध्ये माल बघितला तर कमीत कमी जो दर होता तो होता 14,500 रुपये. सर्वसाधारण जो भाव होता तो होता 18,500 रुपये आणि जास्तीत जास्त जो भाव होता तो होता 22,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आपली दुसरी बाजार समिती आहे या ठिकाणी मुंबई. मुंबई बाजार समितीमध्ये 109 क्विंटल आवक आलेली होती. जी जात होती हळदीची ती लोकल होती आणि या ठिकाणी बघितलं तर कमीत कमी भाव होता 16,000 रुपये, सर्वसाधारण भाव होता 19,000 रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता 22,000 रुपये प्रति क्विंटल. तिसरी आणि शेवटची बाजार समिती आहे hingoli. Hingoli बाजार समितीमध्ये 3,150 क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता 15,000 रुपये, सर्वसाधारण भाव होता 16,050 रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता 17,100 रुपये प्रति क्विंटल. तर अशा प्रकारे बघितलं तर मार्केटमध्ये सध्या हळदीला जोरदार भाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्याकडे कशा प्रकारे बाजारभाव चालू आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. अशाच नवनवीन बाजारभावाविषयी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईटच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.